नमस्कार मित्रांनो, हे आहे तर आमची SV solar team. जे तुम्ही पाहत आहात ते सोलर पॅनलचं स्ट्रक्चर आहे, त्याला आपण स्ट्रक्चर म्हणतो. तर हे सोलर पॅनल स्ट्रक्चर हे 6 kVचं आहे टोटल. या ठिकाणी मित्रांनो 6 12 पॅनल बसणार आहेत या ठिकाणी मित्रांनो. तर तुम्ही बघत आहात जे स्ट्रक्चर जे आहे ते जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. स्ट्रक्चर पूर्ण झाल्यानंतरनं आम्ही या ठिकाणी पॅनल बसवणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहत आहात एकदम मजबूत आणि गॅल्वनच्या पायपा आपण या ठिकाणी वापरतो मित्रांनो. ज्याला कुणाला जर सोलर बसवायचं असेल त्यांनी या ठिकाणी कोपऱ्यामध्ये व्हिडिओच्या आपल्या डाव्या साईडला तुम्हाला वरती दिसत असेल माझा नंबर. तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉल करा. या सोलर पॅनलच्या जे काय तुम्ही पॅनल बसवणार आहात, जे काय तुमचे किती वॅट तुम्हाला वीज लागणार आहे त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी तुम्हाला त्याचे एस्टिमेट काढून देणार. तसंच याला सबसिडी भेटते मित्रांनो. तर ज्याला कोणाला सोलर पॅनल बसवायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा SV solar. तर आमचं खासियत अशी आहे की आमचं जे स्ट्रक्चर आहे ते पूर्णपणे गॅल्वनमध्ये आणि मजबूती येणार मित्रांनो. तर आमची सर्व्हिस ही खूप छान आम्ही सर्व्हिस देतो. तर मित्रांनो लवकरात लवकर आज सोलरची सर्वांना गरज आहे. वाढतं वीज बिल याला पर्याय म्हणून सोलर हे एकमेव ऑप्शन आहे मित्रांनो. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.